नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहित आहे, भाजप नेहमीच सांगत असतो की भारत एक हिंदू राष्ट्र आहे आणि या ठिकाणी हिंदू राष्ट्राची स्थापना होईल. परंतु जेव्हा भाजपचे कुठलेही लोक बाहेर देशामध्ये जातात, त्या ठिकाणी गेल्यानंतर भारताला हिंदू राष्ट्र दाखविण्याऐवजी त्या ठिकाणी ते थेट बौद्ध राष्ट्र आहेत असं दाखविण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी ते त्या ठिकाणी जे आहेत गौतम बुद्धांच्या मूर्त्या सप्रेम भेट देतात किंवा त्या ठिकाणी त्रिशरण पंचशील घेतली जाते. तर अशा अनेक वेळेस करताना आपल्याला दिसलं आहे. तर पुन्हा एकदा त्याचीच परिस्थिती झाली. एका देशाला ज्या एका देशाच्या राष्ट्राध्यक्षाला थेट त्या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्ती नाही तर गौतम बुद्धांच्या अस्थी देण्यात आल्यात. तर नेमकं काय प्रकरण आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की रशियाचे जे राष्ट्राध्यक्ष आहे किंवा रशिया हा जो देश आहे त्या ठिकाणी गेल्या काही दिवसापूर्वी नरेंद्र मोदी यांच्याकडनं जे आहे थेट त्या ठिकाणी त्या देशाला गौतम बुद्धांच्या अस्थी ज्या आहेत सप्रेम भेट देण्यात आलेल्या आहेत. आणि ही पहिली वेळ नाही की भाजपकडनं पहिल्यांदा असं काही करण्यात आलं. या अगोदर देखील भाजपकडनं अनेक वेळा अशा गोष्टी करण्यात आल्यात आणि जेणेकरून त्या ठिकाणी असं दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला की भारत एक बौद्ध राष्ट्र आहे. त्यासाठी गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे आपल्या देशामध्ये मायक्रोसॉफ्टचे जे अध्यक्ष आहेत, तो CEO आहेत, ते आपल्या देशामध्ये आले होते. तेव्हा आपल्या देशामध्ये उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडनं थेट त्यांना गौतम बुद्धांची मूर्ती सप्रेम भेट देण्यात आली होती. आता तर त्याचसोबत जे आहे नरेंद्र मोदी यांच्याकडनं जे आहे रशियाला थेट त्या ठिकाणी गोल्डन टेम्पल किंवा गेलुआ बुद्धिस्ट मॉनेस्ट्री जे आहे त्या ठिकाणी जे आहे थेट रशियामध्ये आहे आणि त्या ठिकाणी थेट गौतम बुद्धांच्या अस्थी ज्या आहेत सप्रेम भेट देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामुळे पुन्हा एकदा ही चर्चा होताना दिसत आहे की बाहेर देशांमध्ये भारताला हिंदू राष्ट्र म्हणून नाही तर बौद्ध राष्ट्र म्हणून ओळखलं जातं आणि तशीच ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे भाजपकडनं चालू आहे की काय असं दिसतंय. कारण भारत देशाला जर हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करण्यापेक्षा बौद्ध राष्ट्र म्हणून घोषित केलं तर जास्त फायदा होऊ शकतो. कारण बौद्ध धम्म हा एक शांततेचा प्रतीक आहे, शांततेच्या मार्गाने चालणारा धम्म आहे. त्यामुळे बाहेर देशामध्ये भारत एक शांत राष्ट्र आहे म्हणून अशी त्याची एक इमेज निर्माण होईल आणि त्यासाठी असे प्रयत्न, असं काम जे आहे भाजपकडनं चालू आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे मुकेश अंबानी यांच्या पत्नी असणाऱ्या नीता अंबानी ह्या देखील एका देशामध्ये एका बैठकीसाठी गेल्या होत्या, एका कॉन्सर्टसाठी त्या ठिकाणी गेल्या होत्या. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी मी जे आहे गौतम बुद्धांच्या धर्तीहून आले असं सांगितलं होतं आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी भारत एक हिंदू राष्ट्र नाही तर बौद्ध राष्ट्र आहे हे दाखवण्याचं काम केलं होतं. तर तुम्हाला यावरनं काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.